साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. वटपौर्णिमेच्या निमित्तानं नेवासा शहर आणि परिसरामध्ये असंख्य सुवासिनींकडनं वटवृक्षाचे मनोभावे पूजन करण्यात आलंय. पतिराजांच्या दीर्घायुष्य जीवनासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून सुवासिनींनी साकडं घातलंय. नेवासा शहर आणि परिसरात वटपौर्णिमा हा सण उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. यावेळी यावेळी वटवृक्ष असणारा परिसर सुवासिनींनी स्वच्छ केला होता. वटसावित्रीची गीतं गाऊन सात जन्माच्या प्रदक्षिणा घालून पतिराजांच्या उदंड आयुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करून साकडं घालण्यात आलंय. मराठमोळ्या वेशभूषेमध्ये सुवासिनींनी मंदिरामध्ये जाऊन विधिवत पूजन केलंय. तर विविध मंदिरांच्या प्रांगणामध्ये सुवासिनींनी एकमेकींना हळदी कुंकू लावून उखाणे घेतले. वटपौर्णिमा सणाच्या निमित्तानं नेवासा शहरामधील बसस्थानक येथील दत्त मंदिर, औदुंबर चौक, काशी विश्वेश्वर मंदिर, पावन गणपती मंदिर, गणपती घाट, मधमेश्वर मंदिर, विखोना पेट्रोल पंप, संत तुकाराम महाराज मंदिर, ज्ञानेश्वर मंदिर परिसर सुवासिनींच्या गर्दीनं अगदी फुलून गेला होता. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.